Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापूर नगर परिषदेच्या प्रभाग रचनेवर गदारोळ. कुटुंब विभागली, रस्ते फाटले, विकास कामे ठप्प होण्याच्या मार्गावर. प्रभाग सहा आणि सात मधील नागरिकांची हाक, आमचा आवाज कोण ऐकणार? आजच्या स्पेशल रिपोर्टमध्ये आपण घेऊन आलो आहोत या वादाची खरी कहाणी. नमस्कार, आपण पाहतात पंचनामा न्यूजचा स्पेशल रिपोर्ट. अठरा ऑगस्ट रोजी नवापूर नगर परिषदेने नवीन प्रारूप प्रभाग रचना जाहीर केली. उद्दिष्ट होतं लोकशाही प्रक्रियेतील पारदर्शकता. पण या रचनेनं नागरिकांच्या मनात गोंधळ आणि संताप निर्माण केलाय. एकतीस ऑगस्ट ही हरकती दाखल करण्याची अंतिम तारीख होती. याआधीच एकोणतीस ऑगस्ट रोजी प्रभाग क्रमांक सहा आणि सात मधील नागरिकांनी तब्बल तीन ठोस हरकती दाखल केल्या. या हरकतींमध्ये नागरिकांनी स्पष्टपणे मांडले आहे की अनेक कुटुंबे वेगवेगळ्या प्रभागात विभागली गेली आहेत. एकाच रस्त्याला दोन प्रभागात विभागल्याने विकास कामांमध्ये अडथळे निर्माण होतात. मागील निवडणुकीतही याच कारणामुळे नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागला होता. म्हणजेच प्रश्न असा, एका घराचा पाणीपुरवठा एका प्रभागातून तर दुसऱ्या घराचा दुसऱ्या प्रभागातून करायचा, तर जबाबदारी कोण घेणार? एका गल्लीत रस्त्याचं काम अर्ध एका प्रभागात आणि अर्ध दुसऱ्यात असेल तर विकास कोण करणार? ही फक्त कागदावरची चूक नाही, तर नागरिकांच्या दैनंदिन जगण्याशी निगडीत समस्या आहे. यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी आहे. प्रभाग सहा आणि सात मधील रहिवाशांनी थेट नवापूर नगर परिषदेकडे धाव घेतली आहे. त्यांची मागणी अगदीच स्पष्ट आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी तातडीने हस्तक्षेप करावा, चुकीची प्रभाग रचना बदलावी, अन्यथा नागरिक कायदेशीर मार्गाचा अवलंब करतील.
प्रकार से शासन ने प्रभाग क्रमांक छः और सात की रचना की है, वो हमें बिल्कुल भी मंजूर नहीं है, क्योंकि उन्होंने अवधूतवाड़ी और शीतल सोसाइटी ये जो दो भाग है, इसके अंदर तीन गली के अंदर छः और सात में बांट दिया है। जैसे एक गली के अंदर दो वार्ड उन्होंने किया है। जिस तरीके से आगे पिछले बार भी अपने काम नहीं हुए, आगे भी वही परिस्थिति रहने वाली है। इस वजह से हमें यह प्रभाग रचना मंजूर नहीं है। शासन इस पर निर्णय लेवे और प्रभाग रचना अ, सर्कल के हिसाब से व्यवस्थित प्रमाणे करे, ये हमारी विनंती है।
શાસને જે વોર્ડ રચના કરી છે તે અમને માન્ય નથી. પ્રભાગ નંબર છ અને પ્રભાગ નંબર સાત એમ અમારા વોર્ડને બે જગ્યાએ વહેંચી દેવામાં આવ્યો છે. મારા બે ઘર છે, એક ઘર પ્રભાગ નંબર સાતમાં ગયો અને એક ઘર પ્રભાગ નંબર છમાં છે. તો વચમાંના જે ગવર્મેન્ટ કામ કરવા, શાસન જે કામ કરવાનું હોય તે બરોબર થતા નથી. નગરસેવકો એમ કહે કે આ મારા વોર્ડમાં છે ને પેલો કે મારા વોર્ડમાં નથી, એટલે અમારા આ કામ થતા નથી. તો શાસનને એક વિનંતી છે કે જે જૂનું હતું એ પ્રમાણે અમારી દરખાસ્ત છે કે માન્ય કરે.
आता विचार करा मंडळी, लोकशाहीमध्ये लोक हा केंद्रबिंदू असतो, पण जर प्रभाग रचनेतच लोकांची गैरसोय झाली तर लोकशाहीचा खरा अर्थच हरवणार नाही का? या प्रकरणावरून स्पष्ट आहे की नवापूरमध्ये प्रशासन आणि नागरिकांमधला संघर्ष तीव्र होण्याची शक्यता आहे. आगामी काही दिवसात जिल्हाधिकाऱ्यांचा निर्णय काय होतो याकडे संपूर्ण नवापूरचे लक्ष लागले. मित्रांनो, तुम्हाला वाटतं का की प्रशासनाने नागरिकांचा आवाज खरंच ऐकला आहे की ही राजकीय ही रचना राजकीय फायद्यासाठी केली गेली आहे? आणि सर्वात महत्त्वाचं, नागरिकांनी दिलेल्या हरकतींना न्याय मिळेल का? कारण स्पष्ट आहे, प्रभाग सहा व सात मधील रहिवाशांच्या हरकती व मागण्या योग्य आहेत ना? त्यांना न्याय मिळाला पाहिजे काय? काय खरं आहे ना? आपली मत आम्हाला नक्की कळवा कॉमेंट बॉक्समध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.